हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आम्ही चाललेलो आहे बघा लग्नाला. आमच्या भाषेचं लग्न आहे. तर इथं म्हसोबाच्या पाया पडायला थांबलो होतो. हा रोड पिसा पिंपळगावला जातो बघा. तर आमची कुलदैवत आहे रेणुका देवी, तिकडे हा रोड जातो. तर दिवस उजाडलेला आहे बघा. पहाटे 5 वाजता निघालो होतो. खूप गाडीवर गार लागते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज मला सांगा. तर सकाळ सकाळ कसं गाड्या गर्दी नसते रोडला, त्याच्यामुळं मग रस्ता पण आवरतो.